रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत. सावंतवाडीतच भाजपचं शक्तिप्रदर्शन पाहायला मिळणार आहे. नितेश राणेंच्या उपस्थितीत युतीबाबत मोठी घोषणा रवींद्र चव्हाण करणार का, की स्वबळाचा नारा रवींद्र चव्हाण देणार, याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिल्यात. सिंधुदुर्गात भाजप जोरदार शक्तिप्रदर्शन करत आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर प्रथमच सिंधुदुर्गात आपल्या होम पिचवर दाखल होत आहेत. सावंतवाडीतील भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन, अनेक पक्षप्रवेश आणि संघटनात्मक बैठकीचं आयोजन आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह प्रमुख मोठे कार्यकर्ते आणि नेते उपस्थित राहणार आहे. चव्हाण यांच्या दौऱ्याला केवळ संघटनात्मक महत्त्व नसून राजकीय अर्थही जोडला आहे. युती होणार की स्वबळावर भाजप लढणार, याबाबत स्थानिक कार्यकर्त्यांना पण आता उत्सुकता आहे.
भारतीय जनता पार्टीचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजचा हा अतिशय महत्त्वाच्या बैठकींचा आढावा बैठकीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर सन्माननीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे देवाभाऊ मुख्यमंत्री साहेब यांच्या आशीर्वादाने आज आमच्या या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं पहिल्यांदाच सिंधुदुर्गात आणि कोकणामध्ये आगमन होतंय, त्यांचं जंगी स्वागत. दुसरी गोष्ट या ठिकाणी विशेष म्हणजे सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्या संकल्पनेतनं आपण एक इमारत उभी करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक अत्याधुनिक कार्यालय, सुसज्ज कार्यालय आपल्या सर्व जनतेसाठी एक आगळा वेगळा एक कार्यक्रम आज ओपनिंग होत आहे. त्या ठिकाणी विशेष उपस्थिती या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री सन्मान नितेशजी राणे साहेब, या प्रकारे असंख्य कार्यकर्त्यांचा आजचा हा एक चांगला मोठा कार्यक्रम संपूर्ण कोकणासाठी हे कार्यालय आपण ओपन केलेलं आहे आणि त्याचं संकल्पना ही रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे. आम्ही नाममात्र आहोत. आम्ही सर्व सैनिक या ठिकाणी एकत्रित येऊन एक चांगला कार्यक्रम करत आहोत. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कोण करतायत या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या प्रश्नाचं उत्तर देतील, कारण हा अंतिम टप्प्यातील शेवटचा प्रश्न आहे. कारण कोणाचा प्रवेश आहे हे मला सुद्धा माहिती नाही. प्रवेश हा वरिष्ठांच्या मान्यतेने, जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने त्या त्यावेळी घेतला जातो. आम्ही कोणालाही आव्हान देत नाही, कोणावर बोलत नाही, आम्हाला कोणावर बोलण्याची अपेक्षा नाही आणि गरजही नाही. आम्ही सैनिक आहोत जनतेचे, भारतीय जनता पार्टीचे सैनिक आहोत, पण जनतेचे सुद्धा सैनिक आहोत. जनतेने आमच्या बाजूने कौल द्यावा असं आम्ही नक्कीच सांगू, कारण या ठिकाणी सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सर्व नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नक्की येतील निवडून. याचं कारण असं आहे की आमच्याकडे व्हिजन आहे आणि व्हिजन फक्त कागदावर नसून मी स्वतः या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. मी घर टू घर पायाला भिंगरी बांधून मी सावंतवाडी म्हणा की वेंगुर्ला अनेक ठिकाणी मी फिरणार आहे. कारण मला एकच माहिती आहे की या ठिकाणी रोजगार आणि हॉस्पिटलचा प्रश्न अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा आहे. आणि आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी मागच्या अनेक प्रेसमध्ये सांगितलं की आपण आपल्या जनतेला काय देऊ शकतो, पुढच्या 5 वर्षात आपण काय डेव्हलपमेंट आणू शकतो. सावंतवाडी बारामती पुणेच्या दिशेने जायला पाहिजे, हे माझी प्रामाणिक भावना आहे. इंदापूरची नगरपालिका बघा आपण, मिरजची बघा, पाठीमागे असलेल्या सर्व नगरपालिका पुढे गेल्याने आपण इथे जाऊ. मी असं म्हणत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण ती बुद्धिमत्ता असते की बाबा नगरपालिकेला निधी आणि निधीपेक्षा एक प्रायव्हेट सुद्धा निधी असतो, तो निधी आणण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांमध्ये आहे किंवा नितेशजी राणे साहेबांमध्ये आहे. फक्त यावेळी माझ्यावर बघून किंवा माझ्या या सर्व मंडळींवर पाहून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील. मला याची 100 ना 1 लाख टक्के इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच संपूर्ण जनता मान्य करेल. वेंगुर्लामध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये सन्माननीय गिरब साहेब आहेत माझ्या बाजूला, त्यांनी तर पूर्ण महाराष्ट्राला चांगलं वाटेल असं एक अत्याधुनिक कार्यालय त्यावेळी त्यांनी काढलं आणि नगरपालिका कशी असावी हे वेंगुर्ल्याने दाखवलंय आणि ही नगरपालिकेचा एक डेमो होता. आता ह्याच्या पुढे याच्यामध्ये मी त्यांच्या साथीला आहे, चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडी अत्याधुनिक कशी होईल याचं नियोजनाचा आराखडा आम्ही काढलेला आहे आणि तो नक्कीच सत्कारामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि तळकोकणामध्ये एक नंबर राहणार आहे.